साळवे जे संस्थापक अध्यक्ष आहेत ते आपल्यासोबत आहेत आणि विशेष म्हणजे त्यांच्या जे कॉलेजचं नाव आहे सावित्रीबाई फुले मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या ज्या संचालिका आहेत त्या आपल्यासोबत आहेत. सावित्रीबाई यांच्याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, 3 जानेवारी 2025 या दिनानिमित्त सर्व नांदेड जिल्ह्यातील सर्व महिला बचत गटांना, महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आम्ही 2003 सालापासून 5 रुपयाच्या पट्टीवर करत होतो आणि रक्तदान शिबिर हे नांदेडमध्ये पहिले प्रथम आम्ही सुरुवात केली. दर वर्षाला आमचं सरकारी गव्हर्नमेंट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय शंकरराव चव्हाण इथे आमचं ब्लड जाते. दरवर्षी 50 बॉटल ब्लड आम्ही सावित्रीबाई फुले जयंती निमित्तानं आम्ही ब्लड डोनेटचा हा कार्यक्रम घेत असतो. आणि यामध्ये सावित्रीबाई यांनी इतके कष्ट भोगले की त्यांच्याबद्दल आपण सांगाल तेवढं कमी. त्यांच्या प्रेरणेनं आज कमीत कमी महाराष्ट्र राज्यातून मला 37 पुरस्कार त्यांच्यामुळे मला प्रदान झाले. त्यांचे पहिले मी खूप खूप आभार मानते. आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेचं आज एज्युकेशन क्षेत्र असो या अनेक वेगवेगळ्या ठिकाणी आज राज्य स्तरावर संपूर्ण महाराष्ट्र नाही तर जगभरामध्ये सर्व महिलांचं इतकं उत्कृष्ट कार्य बनलं की त्यांनी जे त्या काळामध्ये जे त्यांच्यावर दगडफेक झाली, शेणाची फेक झाली, अंडे फेकले गेले, वेगवेगळे आरोप लावले गेले, त्यांना इतका त्रास झाला. ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले हे दोघे जर नसते तर खरोखर आज आम्ही इथे जे आज बोलत आहोत, एक मोठ्या मोठ्या पदावर गेलेले आहोत, मोठमोठे कार्य करत आहोत, एक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले होत्या म्हणून आज आम्ही इथे आहोत. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेचा. अजून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आणि त्यांनी जे आमच्यासाठी झोपलेलं आहे ते साकार होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Pause केलं? Pause केलं.